अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या नामकरणी, तू गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन होय निर्धारे. पर्जन्य येता पुढारा, जैसा येतो सूचना वारा, सद्गुरु कृपा दैन्यहरा ऐके श्री गुरुचरित्र. ऐसे चरित्र कामधेनू, सांगतो तुझ विस्तारोनू, एक चित्ते करुनी मनु ऐक शिष्या नामधारका. कृष्णावेणी तटाकासी, भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षापासी राहिले गुरु परियेसा. गौप्यरूपे असती गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास्य येणे परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी सन्निधान, विशेष गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट महिमा वाढला असे. ऐकोनी सिद्धाचे वचना, नामधारक करी नमना, श्री गुरु परमात्मा जाणा का राहिले गौप्यरूपे. काय त्यासी तपोद्देश, भिक्षा मागणे काय हर्ष, हा संदेह माझ्या मानसी याते निवारी दातारा. ऐक शिष्या नामधारका, भिक्षा मागणे पिनाका, आणि सांगेन ऐका दत्तात्रेया गुरुमूर्तीसी. कृपासागर दत्तात्रेय मूर्ती, भिक्षुकरूपी असे दिसती, भक्तजना अनुग्रहार्थी तीर्थयात्रेसी हिंडती. अनुपम तीर्थे महीवरी, असती गौप्य अपारी, श्री गुरुमूर्ती परोपकारी प्रगट करी भक्ता लागी. भक्तजन उद्धारार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गौप्य भावया कारणार्थ समस्त येवोनी मागती. लपविता दिनकरासी, केवी लपे तेजराशी, कस्तुरी ठेविता गौप्येसी, सुगंध केवी गौप्य होय. आणिक सांगेन तुझप्रती, कल्पवृक्ष जेवी जगती, जेथे राहे तया क्षिती कल्पिले फल देतसे. या कारणे तया स्थानी, सांगेन तुझ विस्तारोनी, प्रकट झाले गुरुमुनी एक चित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरात, ब्राह्मण एक वेदरत, शास्त्रपुराणे विख्यात सांगे सकळा विद्वज्जना. आद्यवेदी असे आपण, जाणे तर्क व्याकरण, आहनिका प्रमाणे आचरण, कर्ममार्गी रत असे. त्यासी जाहला एक सुत, मतिमंद असे उपजत, माता पिता समस्त गेली मरोनी तयाची.
दिवसमास वर्धता बाळ वर्षे सात जहाली केवळ व्रतबंध करीती कुळाचार तया द्विजकुमाराचा. नये स्नान संध्या तयासी गायत्री मंत्र परियेसी वेद कैचा मूर्खासी पशुसमान जाहला असे. जेथे सांगती अध्ययन आपण शिके जाऊन तावन्मात्र शिकता जाण सवेची विस्मृती होय त्यासी. तया ग्रामीचे द्विजजन निंदा करीती आपण विप्रकुळी जन्मून विद्या नये तुझ लागी. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्र अभिज्ञात त्याच्या पोटी कैसा सुत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिणे पित्याच्या नावा आणिले उणे पोट बांधुनी पाषाणे बावी तळी रिघेनासी का. जन्मोनिया संसारी वृथा जाहलासी सुकरा परी तुझ गती यमपुरी आचारहीन वर्तसी. ज्यासी असे विद्या एक तोची मनुष्या माझी अधिक जैसा चिंतामणी देख तैसी विद्या परियेसा. ज्याचे हृदयी असे विद्या त्यासी सकळ भोग सदा यशस्वी होय सुखसंपदा समस्तांमध्ये पूज्य तोची. एखाद्या समयी विदेशासी जाय नर विद्याभ्यासी पूजा करीती त्यासी विदेश होय स्वदेश. श्रेष्ठ असेल वयथोर विद्या नाही अपूज्य नर अश्रेष्ठ असेल एखादा जर विद्या असता पूज्य होय. ज्यासी नाही सहोदर तयासी विद्या भ्रातर सकळिका वंद्य होय नर विद्या गुण ऐसा असे. जयासी असे विद्या बहुत तोची होय ज्ञानवंत त्याची या देही दैवत पूजा घेई सकळांपासी. एखादे समयी राजाधिपतीसी समस्त वंदिती तयासी राजाही आपण हर्षी विद्यावंत पूजीतसे. ज्याचे घरी नाही धन त्यासी विद्या असे धन शिकावयाचे कारण हेची असे जाणपा. ऐकोनी तयाचे वचन ब्रह्मचारी करी नमन स्वामी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान न ये विद्या याची कारण काय करू म्हणतसे. ऐसा आपण दोषी जरी असेल उपाययासी उद्धरावे जी कृपेसी निरोपावे दातारा. परिसोनी सकळ ब्राह्मण सांगती तयासी हासोन होईल पुढे जनन तधी येईल विद्या तू ते. तुझ कैचा विद्याभ्यास पशु केवळ नरविशेष भिक्षा मागून उदरपोष असे रे मूर्खा कुळनाशका. ऐसे नीचोत्तरेसी बोलती द्विजलोक त्यासी वैराग्य धरोनी मानसी निघाला असे अरण्यात. मनी झाला खेदे खिन्न म्हणे आता त्यजीन प्राण समस्त ठेविती दूषण काय उपयोग वाचोनिया. जळो जळो आपुले जिणे पशु झालो मतिहीने आता वाचोनी काय कारणे म्हणोनी निघाला वैराग्ये. भिल्लवडी ग्रामासी आला तो नर परियेसी अन्न न घेई उपवासी पातला निशी देववशे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पावला त्वरिता करी दर्शन देवीचे. न करी स्नान संध्या देख अपार करी तसे दुःख देवद्वारा सन्मुख धरणे घेतले तयाने. येणे परी दिवस तिन्ही निर्वाण मन करूनी अन्नोदक त्यजूनी बैसला होता तो द्विज. नोहे स्वप्न त्या लागोनी म्हणोनी कोपे तो बहुमनी म्हणे अंबा भवानी का उपेक्षसी मज लागी. आक्रंदोनी तये वेळी शस्त्रे घेऊनी प्रबळी आपुली जिव्हा तात्काळी छेदोनी वाहे तिचे चरणी. जिव्हा वाहोनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी जरी तू मज उपेक्षिसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाली असे निशी स्वप्न झाले तयासी ऐका समस्त श्रोते हो. ऐक बाळ ब्रह्मचारी आक्रोशसी आम्हावरी असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाय तये स्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियेसी जागृत होता तत्क्षणेसी निघाला तेथोनी ब्राह्मण. निघाला विप्रत्वरित पळत गेला प्रवाहात सादर लक्षिताची तेथ देखता झाला श्री गुरुसी. चरणांवरी ठेवोनिया माथा अत्यंत स्तोत्र झाला करिता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासीत तये वेळी. श्री गुरुमूर्ती संतोषती माथा हस्त ठेविती ज्ञान झाले तया प्रती जिव्हा आली तात्काळिक. जैसा मानस सरोवरास वायस जाय परियेस तो होय राजहंस तैसे झाले विप्राते. चिंतामणी संपर्केसी सुवर्णत्व येई लोहासी मृत्तिका पडता जांबून दासी सुवर्ण जेवी होय ऐका. तैसे तया ब्राह्मणासी स्पर्शता गुरुचरणांसी आली सकळ विद्या त्यासी वेदशास्त्र तर्क भाष्य. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरुमहिमा ऐका निका जे जे स्थानी वास देखा तेथे महिमा ऐसी असे. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र सविस्तर ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र मूर्खासी झाले ज्ञानप्राप्त तेची कथा वर्णिली येथ श्री गुरुप्रसादे. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने.
आख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजोद्धरणं नाम सप्तदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.